नमस्कार, ओम काळेश्वरी. मी गुरुवर्य मोनालीताई कृष्णा विधाते. तर आज आपण पाहणार आहोत की घटस्थापना कशी करायची आहे, नवरात्री उत्सव केव्हा सुरू होणार, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय, जाणून घ्या. आज देवीची विविध पूजा कशी करावीत आहे. आपण पाच प्रकारचे धान्य घेतलेले आहेत. माती घ्यायची. नवरात्रीला अवघ्या काही दिवसातच सुरुवात होणार आहे. देवीचे नऊ रूपाची पूजा नवरात्रीमध्ये केली जाते. हिंदू धर्मातील हा मोठा सण उत्सवाने साजरा केला जातो. या काळामध्ये देवीची विधिवत पूजा केली जाते.
नऊ दिवसांचे
दिवसांचे नवरात्र व्रत अनेक जण या काळात करतात. घटस्थापनेच्या या उत्सवाची सुरुवात होऊन दसऱ्याच्या दिवशी नवरात्र उत्सव संपतो. पाहुयात यंदा नवरात्री केव्हा सुरू होणार, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय, देवीची विधिवत पूजा या काळात कशी करावी, आज आपण पाहणार आहोत. महिषासूर राक्षसाचा वध करून देवी दुर्गेने वाईटावर विजय मिळवला होता. याच कारणास्तव देवी दुर्गेला वंदन करून देवी दुर्गेच्या नवरूपाची पूजा नवरात्रीमध्ये केली जाते. स्त्री शक्तीचा जागर करणारा उत्सव म्हणून नवरात्रीकडे पाहिले जाते. या काळामध्ये स्त्री शक्तीचा मान दिला जातो. नवरात्रीत प्रत्येक दिवशी देवीची नऊ रूपे पूजली जातात. नवरात्री उत्सवाचा पहिला दिवस घटस्थापना केली जाते. हे घट नऊ दिवस आपल्या घरात बसवले जातात व दसऱ्याच्या दिवशी या घटाचं विसर्जन केले जाते. घटस्थापनेचा मुहूर्त नक्की कोणता व देवीची विधिवत पूजा कोणत्या शुभ वेळेत करावी, या सर्व गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे. नवरात्री उत्सव दोन हजार पंचवीस. नवरात्री उत्सव दरवर्षी अश्विन शुद्ध प्रतिभेला सुरू होतो व अश्विन शुद्ध नवमीला तो समाप्त होतो. यंदा नवरात्री उत्सव बावीस सप्टेंबर पासून सुरू होणार आहे. याच दिवशी घटस्थापना केली जाते. यंदा नवरात्री उत्सव बावीस सप्टेंबरला सुरू होणार आहे. याच दिवशी घटस्थापना केली जाईल. नवरात्री उत्सव समाप्ती तेवीस सप्टेंबरला नवमी असून यंदा एक ऑक्टोबरला महानवमी आहे. महानवमी एक ऑक्टोबरला असल्याने यंदा हा उत्सव दहाव्या दिवशी संपेल. घटस्थापना व देवीची पूजाविधी. नवरात्री उत्सव बावीस सप्टेंबरला सुरू होणार असून याच दिवशी घटस्थापना देखील शुभ मुहूर्तावर केली जाईल. नवरात्रीत देवीचे घट बसवण्याचा महत्त्व आहे. अनेक जण आपापल्या पद्धतीने हे घट बसवतात. मात्र अनेक ठिकाणी देवीच्या पुढे परडी ठेवून त्यात माती टाकली जाते व त्या मातीत धान्य पेरले जाते.
त्यातच एक कलश मांडून कलशात नारळ व विड्याची पाने ठेवली जातात. त्या कलशाला रोज पाने पानांची व फुलांची माळ प्रत्येक दिवशी बांधली घटाची देवी पुढे नियमित नऊ दिवस पूजा करण्यात येते.
या
घटस्थापना करून देवीचे देखील विविध पूजा करावी. या काळात आपल्या देवघरात अखंड ज्योतीचा दिवा लावावा. पुढे नऊ दिवस देवीचे सकाळ संध्याकाळ आरती करून व नैवेद्य दाखवून पूजा.
करावी.
घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे? सोमवारी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत मुहूर्त आहे. अभिजित मुहूर्त म्हणजे खूप शुभ मुहूर्त मानला जातो. सकाळी साडे अकरा वाजल्यापासून ते दुपारी साडेबारा वाजेपर्यंत हा मुहूर्त आहे. या काळामध्ये तुम्ही घट बसू शकता.
घटस्थ
स्थापनेची पूजा कशी करावी आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे, तर नक्की पहा. नमस्कार, चला तर आपण जाणून घेऊया देवीचा नवरात्रीमध्ये घट कसा भरायचा. माती एकत्र आपण माती घेतलेली आहे. तसं तर ही बाजारामध्ये माती मिळते, शेतातली माती असते. जे काय दगड वगैरे आहे, मोठी मोठी माती आहे, ती सगळी आपण इथली काढून घ्यायची आहे, जेणेकरून घट फुलायला अडचण येत नाही. प्रथम आपण हळदी कुंकू टाकतोय. हे धान्य आहे, हे पाच प्रकारचं धान्य आपण मिक्स केलेलं आहे आणि हे सहजासहजी बाजारामध्ये मिळतं. आता तू टाक, मी मिक्स करते. अशा प्रकारे हे धान्य मातीमध्ये मिक्स करून घ्यावे. असं हे धान्य जे मिक्स करून घेतलं ना आपण व्यवस्थित, म्हणजे घट जो फुलतो आपला, जो उगवतो म्हणतो, तर ते खूप सुंदर पद्धतीने उगवला जातो घट. आपल्याला आता हे छोट्या ताटामध्ये काढून घ्यायचंय पुन्हा. जसं आपण डोंगर जो करतो ना तसं छानपैकी असा डोंगर करायचा, म्हणजे घट जो आहे तो चारी फुल साईडने फुलतो. हा हे साईडला टाक, त्यामध्ये सगळं काढून घेतेय.
अशा पद्धतीचा आपण जो घट बसवणार आहे तो तो डोंगर करून घ्यायचा त्याचा. बरेच जण परडीमध्ये पण घट भरतात. गावाकडे पद्धत आहे की परडीमध्ये पण घट भरला जातो. म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीने घट ताटातही भरू शकता आणि परडीमध्येही भरू शकता. असं छान भरलाय. हे ताट साईडला कर. हा असा कलश मार्केटमध्ये उपलब्ध असतो, तो हा कलश घ्यायचा आहे आपल्याला. ह्याच्यावरती स्वस्तिक काढायचा आहे. तोपर्यंत तू दोरा हे कर, हळकुंड त्याच्यामध्ये तुझ्या ह्याच्यामध्ये दोन्ही साईडला त्याला नाम द्यायचे आहेत आणि वरती त्याला पाच टिपके देऊन घ्यायचे. पुन्हा हळदी कुंकाचा मान द्यायचा. अशा पद्धतीने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. पाच टिपके देऊन घ्यायचे आपल्याला. इथेच पुढेच इधर असं अशा पद्धतीने आपल्याला हळकुंड बांधून घ्यायचे आहे. हा झाला आपला कळश तयार. त्याच्यामध्ये आता सुपारी, पहिली सुपारी ठेवायची. त्यानंतर एक रुपयाचा कॉईन जो असतो तो टाकायचा. थोडेसे तांदूळ टाकायचे, अखंड असले तर खूप चांगले तांदूळ. पाणी घे आणि पाण्याने भरायचं आहे.
नारळ असा एक नारळ घ्यायचा आहे आणि नारळाचा आपण मळवट भरायचा आहे सुंदर. पहिला ते वल्ल्या कुंकाने भरलाय, म्हणजे छान पद्धतीत मळवट बसतो देवीला. हळद लावून घ्यायची आहे. पानं घ्यायची आहेत. ही पाच अशी नागिनीची पानं घ्यायची आहेत. पुन्हा बघ व्यवस्थित बसलाय. अशा पद्धतीने आपला घट तयार झालेला आहे. असं धरा. हे उचलतात तर हे घेतात इकडे. घट आपल्याला असा मातीमध्ये मांडायचा आहे. आता या घटातनच रोज पाणी सोडायचं. आता आपल्याला दे आणणी कशी तयार करायची आहे ती आपण पाहणार आहोत. याला आणणी म्हणतात आणि कोणी कोणी याला मंडपी पण म्हणतात. आता ही कशी तयार करायची आहे मी तुम्हाला दाखवते. पाच प्रकारची फळं घ्यायची आहेत आपल्याला. हे आपण अशी पाच प्रकारची फळं बांधलेली आहेत मंडपीला. तुम्ही तुमच्या पद्धतीने म्हणजे अंदाजेनुसार आपल्या हाईटनुसार फळं वरती खाली बांधू शकता. आणि आणणीला म्हणजेच मंडपीला आपल्याला हळदी कुंकाचा मान द्यायचा आहे. बघू हळदी कुंकू इकडे धर, हे धर.
आता आपण जी बांधलेली पाच फळं आहे त्याला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचंय. चारी साईडनी आपण दोरा बांधून घेतोय, जेणेकरून आपल्याला घटाच्या वरती मंडपी व्यवस्थित बांधता येईल. अशा पद्धतीने आपण दोरा बांधून घेतलेला आहे आणि आपल्याला घटाच्या वरती ही मंडपी बांधायची आहे. असतो तो नागिनीच्या पानांचा मान असतो, बांध मध्ये इथं इथे मध्ये बांध, तर ते बरोबर घटावरती अशी माळ आली पाहिजे, त्या पद्धतीने आपण बांधून घेणार आहोत. हाईट पहिला जो मान असतो तो नागिनींच्या पानांचा मान असतो, तर आपण नऊ पानं घेतलेली आहेत आणि नऊ दिवस ही तिळांच्या फुलांचा मान असतो, तर नऊ दिवस नऊ दिवस तिळांची फुलं ही माळ करून देवीला घातली जातात. तिळाची फुलं जर शक्य नसतील तर तुम्ही कोणतीही फुलांची माळ घातलेली चालेल. तर अशा प्रकारे आपण घट कसा बसवायचा आहे ते आपण पाहिलेलं आहे. ही परडी आहे, तर आपल्याला घटाच्या पुढेच ही परडी ठेवायची आहे. आणि ही ओटी आहे, तर अशा पद्धतीची ओटी आपल्याला देवीची ओटी भरायची आहे घटाच्या पुढेच. आणि घटाला जे आहे आपल्याला चारी साईडनी पाणी शिंपडून घ्यायचं आहे रोज थोडं थोडं, जेणेकरून जो आपला घट आहे तो छान पद्धतीने उगवेल. घट स्थापन केल्याच्या नंतर तिथं अखंड दिवा लावायचा आहे आणि घरातल्या सदस्यांनी सगळ्यांनी घटाचं दर्शन घ्यायचं आहे. धन्यवाद. ओम काळेश्वरी, जय काळेश्वरी, जय महाकाली. नक्कीच व्हिडिओ पहा आणि शेअर करा. धन्यवाद.